माणसाची मॅच्युरिटी कशावरून ओळखावी असं मला वाटतं, तर जेव्हा तुमचे कुणाशीही मतभेद होतात, त्या मतभेदानंतर सुद्धा तुमचं नातं त्या व्यक्तीशी तसंच चांगलं निकोप राहतं. म्हणजे हल्ली होतं काय, जर आपण आपलं मत मांडलं आणि समोरच्या व्यक्तीच्या मताशी ते जुळत नसेल, वेगळं असेल, तर लगेच त्या माणसाबद्दलच मनात आडी धरली जाते. माणूस चांगला आहे, त्याचे विचार वेगळे आहेत, त्याची मतं वेगळी आहेत. प्रत्येक वेळी समोरच्याचं मत आपल्या मताशी जुळेलच असं होऊ शकत नाही. ह्या साध्या साध्या गोष्टी असतात खरं तर. पण आपण म्हणतोय त्या मतापेक्षा समोरचं काहीतरी वेगळं म्हणतंय म्हटलं की त्या माणसावर फुली करायची, अशी आता नवीन पद्धत रूढ झाली आहे. आणि मग कुणाच्या तरी गुडबुक्समध्ये राहण्यासाठी माणसं आपलं स्पष्ट मत मांडतच नाहीत, समोरच्या होला हो करत राहतात. तसं होऊ देता कामा नये. खरं तर उलट समोरच्याचं मत काय आहे ते समजून घेऊन त्याच्यावर विचार करून कधी कधी ते बरोबर आहे हे सुद्धा मान्य करता आलं पाहिजे. आणि समोरच्याचं मत आपल्या मतापेक्षा वेगळं असेल तरीही आपण त्या मताचा आदर करू शकलो, ते ॲक्सेप्ट करू शकलो आणि त्या व्यक्तीला आपल्या आयुष्यात आहे तसं स्थान देऊ शकलो, तरच आपण खरे मॅच्युअर आणि शहाणे लोक असं मला वाटतं. अशी मॅच्युअर आणि शहाणी माणसं आता कमी होत चालली आहेत.